मराठी कथा ते दोघे बोलत होते. पावसाने नेहमीसारखेच योग्य वेळ पाहून त्याची हजेरी लावली. म्हणजेच कॉलेज ऑफिस सुटण्याची वेळ. मी पण कॉलेज संपवून मित्रासोबत रूमवर येतच होतो. पण पावसामुळे एका मंदिरात थांबलो. ज्या देवाने आसरा दिला त्याचे दर्शन घेऊन मंदिर बाहेर असलेल्या एका मंदिराबाहेर असलेल्या एका शेडखाली आम्ही दोघे मित्र उभे राहिलो. वेळ संध्याकाळची होती म्हणून आमच्या सारखे अनेक लोक पावसापासून वाचवावे म्हणून तिथे उभे होते. काही शेडखाली, काही मंदिराच्या आडोशाखाली तर काही तिथे असलेल्या एका झाडाखाली उभे होते. तितक्यातच मी पाहिले की एका झाडाखाली ते दोघे बोलत होते. कधी हसत होते, कधी रुसत होते, आपलं मन मोकळं करत होते. पण ते दोघे बोलत होते. पण या वेळेत पण या वेळेत आमच्यासारखेच सारखेच आमच्यासारखेच इतरांचे मन आणि बोटे मोबाईलमध्ये गुंतले होते, तर काहींचे मोबाईल कानाला लागले लागले होते. पावसामुळे लाईट पण आता गेली होती. आमचे चेहरे मोबाईल च्या उजेडाने चमकत होते आणि त्या दोघांचे. रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्यांमुळे जसा पावसाचा जोर चालू होता तसेच त्यांच्या भांडणांचा जोर चालू होता. कधी तो तर कधी ती एकमेकांवर बरसत होते. पण ते दोघे बोलत होते. आता पाऊस पण मनसोक्त बरसला होता आणि तो पण हळूहळू काढता पाय घेत होता. आम्ही पण आपले चॅटिंग आणि कॉल्स संपवून निघण्याच्या तयारीत होतो. पण झाडाखालचे ते दोघे अजून तिथेच होते. पावसामुळे आणि गेलेल्या गेलेल्या लाईटमुळे जे स्पष्ट दिसत नव्हते ते दोघे आता स्पष्ट दिसत होते. शब्द नव्हते, आवाज नव्हता, तरीही ते बोलत होते. हातवाऱ्याने ते एकमेकांना समजत होते, समजावत होते. बोलता येत नसून ते दोघे बोलत होते आणि तिथे असलेले बाकी सगळे बोलता येत असून मोबाईल मोबाईलमुळे मुके होते.